चला तर आपण आज बनवूया पारंपरिक पद्धतीची काहीतरी रेसिपी, ठेचा आणि बाजरीची भाकरी. पहिले मी टोमॅटो भाजून घेतले. आता शेंगदाणे भाजून घ्या व्यवस्थित. शेंगा शेंगदाणे भाजल्यावरती काढून घ्या, टोमॅटोचे साल काढून घ्या. नंतर मिरच्या भाजायला टाका. मिरच्या चांगल्या व्यवस्थित भाजू द्या. त्यामधनं मिरच्यामधनं चांगला खमंग वास आल्यावरती त्यामध्ये थोडासा लसूण घाला. लसूण घातल्यावरती दोन मिनटं त्याला झाकून ठेवा. नंतर त्याला थोडंसं वाटून घ्या, मिरच्या वाटून घ्या. मिरच्या वाटल्यानंतर तेल घाला. तेल घालून जिरे, मोहरी, मग नंतर चिरलेला टमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणे, मग ठेचा वाटलेला ठेचा घाला. त्यानंतर हळदी, मीठ घालून चांगला व्यवस्थित परतून घ्या. हा झाला आपला ठेचा. आता ज्वार बाजरीची भाकरी. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या. मंडळी, कशी वाटली मग रेसिपी ज्वारीची भाकरी आणि ठेचा? नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते.